नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. परंपरा जपणे फार महत्त्वाचे आहे, बरोबर ना? महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा तसेच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या लक्ष आर्ट फाउंडेशनच्या सोनाली घाटे मॅडमला आज आपण भेटणार आहोत. तर चला त्यांच्याशी संवाद साधूया. तर नमस्कार मंडळी, या आहेत सोनाली घाटे बाणे मॅम. तर आपण त्यांना भेटूया. तर मॅडम, नाविन्याची सुरुवात कशी झाली आहे, कधीपासून झाली आहे ते सांगा.
नमस्कार ताई, तुमचं स्वागत की तुम्ही आज नाविन्या स्टुडिओमध्ये आला आहात आणि मी उद्योजक या ग्रुपतर्फे तुम्ही आहात.
हो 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 हो.
आपली पूर्वीची ओळख आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं तुम्हाला आज आमच्या स्टुडिओमध्ये पाहिल्यावर.
हम्म.
नाविन्याची सुरुवात झाली होती 2019 जानेवारीमध्ये.
हां.
एक एक्झिबिशन होतं ग्रँट रोडला महाराष्ट्र पेठेचं.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे त्या 3 दिवसाच्या एक्झिबिशनमध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं होतं आणि तेव्हा आमचा फक्त उद्देश हा होता की बायकांना प्युअर पैठणी ओळखता आली पाहिजे.
हम्म. हम्म. येस.
त्यामुळे फक्त प्युअरचं कलेक्शन घेऊन काही साड्या घेऊन आम्ही ती आमची सुरुवात केली होती.
हम्म.
तेव्हा आम्ही आर्ट सिल्क आणि असं काहीच करत नव्हतो आणि तिथून आमची 2019 जानेवारीपासनं, 6 जानेवारीपासनं आमची सुरुवात झाली आहे ब्रँडसाठी.
हम्म. हां हां. हम्म. हम्म. येस. मॅम, मी असं ऐकलं एक दिव्यांगांसाठी पण तुम्ही सोशल वर्क करता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
येस, मी जवळजवळ आज 22 वर्ष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
हम्म.
आमची फिजिकली चॅलेंज मुलांची शाळा आहे, म्हणजे दिव्यांग मुलांची शाळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे ॲज अ टीचर म्हणून मी 22 वर्ष नोकरी केली आणि आता एप्रिलपासून ॲज अ ॲक्टिंग प्रिन्सिपल म्हणून मी आता माझा पदभार सांभाळते.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे ह्या मुलांकडूनच प्रत्येक वेळेला खूप काही नवीन शिकायला मिळतं.
हो हो हो.
क्रिएटिव्हिटी आपली प्रत्येक वेळेला अपडेट ठेवायला लागते.
हम्म.
आणि त्याचबरोबर मी माझं शिक्षणही या मुलांमुळे इतकं अपग्रेडेड ठेवलेलं आहे की आधी फक्त D.Ed वरती मी जॉईन झाले होते, मग त्याच्यानंतर B.Ed, त्याच्यानंतर माझं BA MA complete केलं.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर माझं कथ्थक विशारद मी कंप्लीट केलं.
हम्म. हम्म.
ड्रॉइंगमधल्या वेगवेगळ्या एक्झाम्स मी दिल्या.
हम्म. हम्म.
सो अशा प्रकारे ह्या मुलांबरोबर डेफिनेटली विविध प्रकारची कामं करून आणि त्यांच्यासोबत राहून खूप काही वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायला लागलेला आहे.
अच्छा, तर नाविन्याबद्दल स्पेशली तुम्ही काय सांगाल? म्हणजे मी बघितलेलं आहे प्रत्येक अगदी डोक्याच्या टोपीपासून पायाच्या मोजडीपर्यंत तुम्ही फायनली पैठणीचा टच दिलेला आहे प्रत्येक बाबतीत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाविन्याच्या नावामध्ये आहे नाविन्य, त्याच्यामुळे ते नाविन्य कसं जपता येईल.
नाविन्य आहे. येस. हम्म.
तर बऱ्याचदा काय होतं ना की ग्राहक म्हणून जर मी मला स्वतःला ठेवते तर प्रत्येक सणासाठी मला काहीतरी वेगळं हवंय आणि आजही प्रत्येकाची गरज आहे.
हम्म. वेगळं आहे, बरोबर. हम्म.
त्याचबरोबर मुंजीला काहीतरी वेगळ्या थीम्स असतात किंवा लग्नामध्ये वेगवेगळ्या थीम्स असतात, साखरपुड्याच्या असतात.
हो हो हो. हम्म. हो हो.
मग अशा वेळेला आपल्या ग्राहकाला आपण काय वेगळं देऊ शकू आणि त्यासाठी म्हणून विविध गोष्टींचा मी विचार करत असते की समजा जर पैठणी कापड आहे, मग तेच कापड घेऊन आज आपण टोपी कशी करू शकतो. आणि म्हणून मग आमचा एक 2 वर्षांपूर्वी टोपीचा प्रवास सुरू झाला. असं तुम्ही जागोजागी पैठणी टोप्या, खण टोप्या हे पाहत असाल. त्याचबरोबर आम्ही नथ साडी पिन हा आमचा एक खूप गाजलेला प्रकार आहे, जो आम्ही 2020 रोजी सुरू केला, जो आज अव्याहतपणे 4 वर्ष झाली, पण आजही बायकांना तो हवा आहे. मग आज आम्ही त्याच्यामध्ये नाविन्य म्हणजे मग आम्ही त्याचा छल्ला केला. सो ही कल्पना पण त्यावेळेला नथ खूप क्रेजमध्ये होती आणि म्हणून मग अशी आम्ही मोठी नथ करायचो पर्सला लावायला. मग असं तेव्हा अशी कल्पना आली की आपण जर ही साडीला लावली तर ही कशी दिसेल. आणि तुम्ही बिलीव्ह करणार नाही, लिटरली 100-100, 200-200 पिनांच्या ऑर्डर्स बायका देत होत्या, म्हणजे लग्नाला रिटर्न गिफ्ट करायला, घरात वास्तुशांत असेल तर. त्याच्यामुळे खूप छान आणि मजेदार असे अनुभव येतात लोकांचे. आणि आता लोकांना असं होतं की नाविन्याच करणं आहे, त्याच्यामुळे अजून आता तुम्ही काय नवीन तयार कराल. मग आमचे पैठणी कंदील यायला लागले, पैठणी तोरणं यायला लागली. सो आम्ही सुद्धा खूप अशा वेगवेगळ्या वस्तूंचा विचार करत नवीन नवीन वस्तू आम्ही तयार करत असतो.
अच्छा, तर सेलिब्रिटींनी तुमचे पोशाख तयार केलेले मी स्वतः तुम्हाला फॉलो करते, तर त्याच्यामध्ये बघितलेले आहेत मी. तर तिथपर्यंत तुम्ही कशा पोहोचलात?
Thanks to Sonali Kulkarni, ज्या ज्युनियर आहेत त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन, कारण लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये त्यांनी आमच्या ब्रँडला एक्सेप्ट केलं आणि because of her असं झालं की आम्ही त्याच वर्षी नवरात्रीचे 9 रंग आम्ही करणार होतो आणि पहिल्यांदा त्यांनी होकार दिला. आणि मग अशा आम्ही टोटल एकूण 9 सिने कलाकारांना आम्ही अप्रोच झालो होतो की असा असा आमचा एक छोटासा ब्रँड आहे आणि नवरात्रीनिमित्त आम्ही हा विचार करतोय. मग तेव्हा प्रिया बेर्डे ताई, त्याच्यानंतर ऐश्वर्या ताई, त्याचबरोबर वैदेही परशुरामी, म्हणजे जे अशी मोठी मोठी नावं आहेत आणि जे सिनियर कलाकार आहेत, मग त्याच्यामध्ये सुकन्या कुलकर्णी ताई आहेत की यांनी भले ब्रँड छोटा असला तरी पण विश्वास ठेवून आमच्या साड्या त्यांनी नेसल्या, त्यांना त्या आवडल्या, त्याचे फोटोशूट झाले. आणि मग आम्हाला जे एक आपण म्हणतो ना एक रेफरन्स, जेव्हा फोटोज बघितल्यानंतर लोकांना ते आवडले आणि जसे जसे सोनाली कुलकर्णींचे फोटो यायला लागले, लोकांच्या ऑर्डर्स सेम साड्यांच्या जनरेट व्हायला लागल्या. आणि त्याचबरोबर ती मग जेव्हा लोकांनी प्रिया बेर्डे ताईंची हँड पेंटेड साडी पाहिली तर त्याच्या आम्हाला ऑर्डर जनरेट झाल्या. मग आम्हाला असा थोडा कॉन्फिडन्स आला की लोकांना हे पाहायला आवडतंय.
हो हो.
मग फक्त महिला का, मग आम्ही जेंट्स जे आपले सिने कलाकार आहेत म्हणजेच प्रसाद ओक दादा आहेत, सुबोध भावे दादा आहेत, आम्ही त्यांनाही अप्रोच झालो आणि त्यांच्याबरोबर आम्ही फॅमिली फोटोशूट्स केले आणि तेही लोकांना खूप आवडत आहेत. सो त्यासाठी म्हणून मला असं वाटतं की सेलिब्रिटीजना वेगवेगळ्या स्टायलिंगमधले कपडे वापरायचेच असतात, वेगवेगळ्या त्यांच्या प्रमोटसाठी, त्याच्यानंतर शूटसाठी. आणि मग आम्हालाही असं होतं की आज त्यांनी जर आमचे कपडे वापरले म्हणजे मी स्टायलिंग केलेली आहे, तर मलाही असं एक प्राऊड फिलिंग होतं की अरे वा, हे आवडतंय त्यांना.
हं, हं. हो, हो, हो.
आणि मग असंच पैठणी जॅकेट येण्यामागची सुद्धा कल्पना की आम्ही हा पहिला एक जॅकेट तयार केला होता आज काय स्पेशल मधल्या प्रशांत दामले सरांसाठी.
हं. हं, हं, हं.
आणि आज तुम्ही बघताय मार्केटमध्ये जिकडे तिकडे आता पैठणी जॅकेट्स आहेत.
हो, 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 हो.
सो लोकांना हे ट्रेंड आवडतं, फक्त आपण काहीतरी धाडसाने नवीन करायला लागतं आणि मग लोक ते आवडीने सगळं वापरतात.
आवडतंय, बरोबर. हं, हं. येस. आणि मग तुम्ही हे आता ऑनलाईन पण सुरू केलंय की कोरोनामध्ये तुमचं कसं हे चालू होतं?
हो, येस. जनरली आम्ही सुरुवातीला ऑफलाईनच होतो, पण थोडं थोडंसं आम्ही ऑनलाईन करायचो.
हां, हां. हं, हं.
म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम तर तेव्हा मलाही खरंच माहीत नव्हतं, पण लॉकडाऊनमध्ये इंस्टाग्रामची माहिती घेऊन नवऱ्याने ते मला दाखवलं कसं करायचं.
हं, हं. माहीत नव्हतं. हं, हं, हं. हं. हं.
आणि आज इंस्टाग्रामवरती जवळजवळ आपले तरी फार जास्त नाही पण एक 12,000 फॉलोवर्स आहेत की जे जनरली आपल्याला फॉलो करतात.
येस.
आणि मग घे भरारी नावाचा एक ग्रुप आहे की जो पुण्याचा ग्रुप आहे, आणि त्यांनी आम्हाला ऑनलाईनची इतकी सवय लावली लॉकडाऊनमध्ये की आमचे लाईव्ह व्हायचे.
हं, हं. हं.
म्हणजे आजही लोक मला खास रात्रीच्या 12 वाजताच्या लाईव्हसाठी सुद्धा ओळखणारी आहेत, कारण माझे लाईव्ह, कारण शाळा, त्याच्यानंतर मुलं, हे सगळं घरी ते झोपले की मी माझ्या स्टुडिओला येते आणि मी रात्रीचं लाईव्ह करते.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळे रात्रीचा शेवटचा लाईव्ह हा 11 वाजताचा असतो घे भरारीमध्ये, आणि माझे कायम तो त्या टायमिंगचे लाईव्ह बुक असायचे.
हां, हां, हां. हं, हं.
आणि मग ती सवय आपापल्या पेजवरती आपल्याला एक लागते आणि मग ते करत करत आज आपले एक्झिबिशन पुण्यापासूनच पुणे, नाशिक, कोल्हापूर, घे भरारी जिथे जिथे आहे तिथे तिथे आपण एक्झिबिशन्स केलेली आहेत.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे आपण ऑनलाईनही तितकेच लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत.
हं.
आणि ऑफलाईन तर आता तुम्ही पाहिलंच आहे की लोक अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून सगळं मॅचिंग करून घेतात आणि लोक इथे येत आहेत.
हो, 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 हो. पाहिले. हो, हो. हो, हो. येस.
म्हणजे अगदी डहाणूपासून ते सुरत, त्याच्यानंतर बँगलोर, इथून लोक खास व्हिजिट करून फक्त शॉपिंगसाठी इथे येत आहेत आणि त्यांना हवं तसं ते कस्टमाइज करून घेऊन जात आहेत.
हं. हं, हं. येत आहे. Yes, yes. तर मॅम, हा व्यवसाय करत असताना तुम्हाला चांगले वाईट अनुभवही आले असतील, तर त्याबद्दलही सांगा.
येस, डेफिनेटली चांगले प्राऊड फिलिंग अनुभव हेच असतात की जेव्हा आपले ग्राहक आपल्याला पोचपावती देतात की आमच्या म्हणजे समजा बारसं असेल तर ते बारसाचे आवर्जून फोटो पाठवतात.
Yes, yes. हं.
आपला लहान मुलाचा किड्सवेअर आहे, अगदी न्यूबॉर्न बेबी सेट आहे, सो ते मुलींसाठी आणि मुलांसाठी खूप जास्त प्रचलित आहे.
हां, हां. हं, हं. येस.
सो त्याचे फोटोज आल्यावरती छान वाटतं, अरे वा ग्राहकांना आवडत आहेत.
हं, हं, हं.
त्याच्याचबरोबर सेलिब्रिटीजचे फोटोज जेव्हा आपल्यापर्यंत पोहोचतात ते पाहिल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं.
हो. हां, हां.
आणि असा हळूहळू वाढणारा आपला ब्रँड आपणच पाहिला मागे वळून की आपल्याला इथे छान वाटतंय.
हं.
त्याच्यामुळे मला कायमच असं वाटतं की अजून काय आपण नवीन करू शकतो किंवा अजून आपण काय ग्राहकांना सेवा देऊ शकतो.
हं.
सो त्याच्यामुळे छान तर हे वाटतंच आहे. हो, कधी कधी कस्टमायझेशनमध्ये थोडं एखाद दुसरा इंच इकडे तिकडे झालं की नाराज होणारे सुद्धा कस्टमर आहेत आणि त्यांचंही बरोबर आहे की त्यांनी त्यांच्या एका कार्यक्रमासाठी तो विचार केलेला असतो.
हं. हं, हं, हं.
आणि मग आपल्याला माहिती आहे की मुंबईची लाईफ ही इतकी स्पीडी आहे की कोणालाही थांबायला वेळ नाहीये.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे मग कधी कधी ते डिसअपॉइंटेड सुद्धा झालेले आहेत, भले आपण करेक्शन्स करून दिलेली आहेत त्यांना, पण ते एक पहिल्या क्षणी समजा जर थोडे नाराज झाले तर मग तसेही काही कटू अनुभव आलेले आहेत. त्याच्यानंतर एक सगळ्यात वाईट अनुभव हा होता की आम्ही कुठे थोडे थोडे लोकांना ओळखायला येत होतो आणि आमच्या ब्रँडचे फोटोज एका दुसऱ्या ब्रँडने सेम टू सेम वापरले आणि त्यांनी आमचं तिथून सगळीकडून ब्रँड नेम काढून टाकलं होतं आणि खूप खूप केऑस त्यांनी क्रिएट केला होता सोशल मीडियावरती.
Yes, yes.
आणि तेव्हा thanks to Manjiri ताई, म्हणजे मंजिरी भावे ताई, मंजिरी ओक ताई आणि सुकन्या कुलकर्णी ताई, की ते तिघींनी सोशल मीडियावरती आम्हाला इतका सपोर्ट केला आणि त्यांनी तिथे लोकांना सांगितलं की नाही, हे जे फोटोज आहेत हे सगळे सोनालीने आमच्या आमच्या घरी येऊन केलेले फोटोशूट आहेत आणि नाविन्यासाठी झालेलं हे फोटोशूट आहे. सो त्याच्यामुळे तो एक सपोर्ट जो आपल्याला हवा असतो ना, सो तो सपोर्ट आम्हाला त्यावेळेला ह्या तिघींनी दिला होता. आणि नंतर ते लोकांनाही कळून चुकलं की आपलं हे फोटोशूट आपण तेव्हाही नवरात्री निमित्त स्पेशल केलं होतं गेल्याच्या गेल्या वर्षी. सो असे खूप वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. बाई म्हणून जेव्हा तुम्ही एखादं कुठलं काम करायला जाता तेव्हा तुमचे वेंडर्स हे 90% जेंट्स असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे तिथून तुम्हाला त्रास व्हायला सुरुवात होते. किंवा आमचं स्टुडिओ जेव्हा हिंदमाताला खाली होता, आता आम्ही फर्स्ट फ्लोअरला आहोत, पण तेव्हा तिथेही असे काही विचित्र अनुभव आले होते की मुद्दामून तुमच्या दुकानाच्या समोर झावळ्या टाकल्या जातात आणि म्हणजे अक्षरशः कुत्र्याची शीट वगैरे असे जे प्रकार असतात तेही केलेले असतात. पण हरून न जाता किंवा रडत न बसता त्याच्यावर आपण कशी मात करू शकतो याचा विचार मला असं वाटतं जर आपण केला तर आपण आपला एक मार्ग तयार करायचा. तो डेफिनेटली प्रामाणिकपणाचाच मार्ग असतो आणि त्याचबरोबर तो चांगलाच मार्ग असतो. लोक काय विचार करतात हा विचार आपण न करता आपल्याला काय आवडतं आणि आपल्याला काय पटतं तो आपण केला तर मला असं वाटतं की सगळं छान आहे.
खरंय, खरंय.
त्याच्यामुळे नाविन्याजमध्ये मला असं वाटतं की आम्ही 99% आम्हाला छान अनुभव आहेत, पण एक कुठेतरी 1% इकडे तिकडे असतं, तर तसं होतं कधी कधी.
येस. असतंच. हो, हो. हो, हो. तर मॅडमचा आपण मी उद्योजक होणारच्या व्यासपीठावरही सन्मान केलेला आहे, तसेच त्यांचे अनेक सन्मान झालेले आहेत. तर मॅम त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
डेफिनेटली प्रत्येक वेळेला जेव्हा आपला सन्मान होतो तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक वेळेला आपली फॅमिली, आपलं जे सपोर्ट सिस्टीम असतं तर त्याच्यामुळे आज आपण पुढे पुढे जात असतो, लोकांसमोर येत असतो.
हो, हो. हो, हो. हो.
आणि त्याचबरोबर माझ्या स्टुडिओच्या मुली आहेत, त्याच्यानंतर माझी बहीण आहे, माझे आई-बाबा आहेत की त्यांनी कायम पदोपदी म्हणजे जर मी एक्झिबिशनला जाणार असेल 3 दिवस मुंबई बाहेर तर माझे आई-बाबा माझ्या घरी राहायला येतात मुलांना बघायला.
अच्छा.
त्याच्यानंतर नवऱ्याचा तेवढा सपोर्ट आहे, इथे स्टुडिओमध्ये मुलींचा सपोर्ट आहे.
येस.
सो त्याच्यामुळे काय होतं ना, जेव्हा तुम्ही एखादं काम मनापासून करताय, आवडीने करताय आणि तुम्हाला जर त्याच्यामुळे एखादा मोमेंटो मिळतोय किंवा ट्रॉफी मिळते, तुमचं कौतुक केलं जातं, तेव्हा असं वाटतं की ते 100% अगदी बायफर्केट होतात 200% मध्ये.
हो, हो.
त्यामुळे नवीन ऊर्जा मिळते, पुन्हा नवीन काम करण्याची संधी मिळते.
हो, हो.
तुम्ही जेव्हा एका त्या प्लॅटफॉर्मवरती येता तेव्हा लोक तुम्हाला ओळखायला लागतात. आपली अजून जबाबदारी वाढते की अजून आपण काय छान करू शकतो, काय अजून वेगळं देऊ शकतो.
हो हो.
त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक वेळेला मला माझं अपग्रेडेशन करण्यासाठी हे पुरस्कार मला खूप उपयोगाचे आहेत.
Yes yes.
आणि म्हणजे मला खरंच असं वाटत नव्हतं की आपले सेलिब्रिटी सुद्धा हे फॉलो करतात. म्हणजे मला स्वतःला आठवतंय की मंजिरी ताईचा मला एकदा मेसेज होता, मंजिरी ओक, प्रसाद ओक दादाची बायको, की सोनाली तुझं अभिनंदन, तुला हा पुरस्कार मिळाला होता ना शाळेसाठीचा. सो म्हणजे आपले स्टेटस सुद्धा बघणं म्हणा किंवा आपले इंस्टाग्रामचे किंवा FBचे पोस्ट सुद्धा पाहणं आणि त्यांच्याकडून ही कौतुकाची थाप येणं.
Yes.
So मला असं वाटतं हा नाविन्याचा एक एक पायरी वर जाण्याचा एक प्रवास आहे. सो छानच वाटतंय.
ओके. तर आजच्या तरुण वर्गाला व्यवसायाबद्दल तुम्ही काय सल्ला द्याल?
माझा सल्ला कायम हाच असेल, कारण की मी अशा कुटुंबात नाही की माझ्या आजी आजोबा पैठण्या विणायचे.
हो.
सो आमचं कुटुंबच किंवा आमची जी जात आहे साळी, आम्ही विणकर आहोत मी माहेरकडून, त्याच्यामुळे मुळातच आमच्या घरात व्यवसायच आहे.
येस.
आणि माझ्या आजीची पण अशी गोष्ट आहे की माझे आजोबा रत्नागिरीमध्ये त्यांचं त्यांचं काम करायचे, पण त्यांचं गाव अगदीच छोटं होतं. तर मग आजी त्यांना माहेरच्या गावी घेऊन आली त्या काळी आणि माझे आजोबा आलेही आणि त्यांनी तिथे त्यांचा व्यवसाय मोठा केला. आणि तो व्यवसाय मोठा केल्यानंतर आजोबा गेल्यानंतर ती ह्या सगळ्यांना घेऊन मुंबईत आली, माझे काका बाबा. आणि मग मुंबईतनं ह्यांनी यांच्या कामाला सुरुवात केली. माझ्या मोठ्या काकांची, त्यांच्या मुलांची, सगळ्यांची दुकानं आहेत. मला कायम वाटायचं की मला शिक्षिकाच व्हायचंय, कारण शिक्षक हा ऑलवेज ऑलराऊंडर असतो, सचिन तेंडुलकर सारखा.
हो, येस.
सो अगदी पाचवीत असल्यापासून माझं ठरलेलं होतं आणि टचवूड मला तसे मार्क्स मिळत गेले बऱ्यापैकी, म्हणजे असे 70-72% की कुठे काही मेरिट वगैरे लागायची म्हणजे प्रॉब्लेम येत नव्हता. त्याच्यामुळे माझं शिक्षणही नीट होत गेलं. मला जे करायचंय तर त्या दृष्टीने माझं D.Ed झालं. मला शिक्षिका व्हायचं होतं, तर स्पेशल मुलांची शाळेमध्ये मी शिक्षिका होईन हे काही ठरवलेलं नव्हतं. रादर मी परळच्या शिरोडकर शाळेमध्ये माझा इंटरव्ह्यू झाला होता आणि मला तीच शाळा हवी होती. पण ह्या शाळेचा एक इंटरव्ह्यू आला, तो आम्ही क्रॅक केला. इथे आज 22 वर्ष नोकरी करते, त्याच्यामुळे तोही अनुभव वेगळा आहे. पण आजच्या तरुण वर्गाला मी खरोखरच सांगेन की नोकरीमध्ये अडकण्यापेक्षा स्वतःच्या व्यवसायाला प्राधान्य द्या. आपल्याला जे वाटतं ते करण्यामध्ये आपण 100% देतो. नोकरीमध्ये बऱ्याचदा असं होतं की तुम्ही कुठेतरी प्रेशराइज्ड असता, त्याच्यानंतर तुमच्या कल्पनांना तुम्हाला वाव देता येत नाही. पण जेव्हा तुम्ही स्वतःचं काम करता तेव्हा तुम्हाला तितकी मोकळीक असते. फक्त एवढंच की स्वतःला शिस्त लावून आपण व्यवसायात उतरलं पाहिजे, की असं नाही की मला आवडतंय किंवा ही माझी आवड आहे किंवा हा माझा छंद आहे म्हणून मी करेन. नाही, जरी माझ्या आजी आजोबांचं हे असलं तरी आज जेव्हा आम्ही एक कुटुंब म्हणून ही काही प्रथा आम्ही पुढे नेतोय तेव्हा तेवढीच जबाबदारी आहे, कारण की पैठणी हे महावस्त्र आहे. त्याच्यामुळे कुठेही पैठणीला गालबोट न लागता त्याचे प्रोडक्ट्स आम्ही बनवत असतो. भले ते प्युअर सिल्क असो, आता आम्ही आर्ट सिल्कमध्ये उतरलोय, आम्ही आर्ट सिल्कमध्ये विविध वस्तू करतो, कॉर्पोरेट गिफ्टिंग करतो, आम्ही पैठणीपासून कंदील करतो. सो खूप वेगवेगळ्या वस्तू आज आपण करतोय. पण ते करताना प्रत्येक वेळेला हा भान असतो की आपल्याला एक व्यावसायिक म्हणून काम करायचंय.
येस.
सो आपण बल्कच्या ऑर्डर कशा करू, आपण आपलं ब्रँडिंग कसं करू. सो त्या दृष्टीने विविध गोष्टींचा विचार करून तुम्हाला व्यवसायात उतरायला पाहिजे. आणि मी सुद्धा माझ्या मुलांना हेच सांगते की भले त्यांनाही जरी आवड नसली पैठणी आणि याची, तर माझा मग एकच प्रश्न असतो की आईने आता एवढं करून ठेवलं, आता हे पुढे नेणार कोण?
नेणार कोण?
सो तुम्हाला हेच करायचं. आणि त्यांचं असं असतं की नाही, आम्हाला हे नाही करायचंय, काय त्यांची आवड वेगवेगळी आहे.
हो हो.
पण माझं एकच म्हणणं आहे की सगळ्या आपल्या होतकरू तरुणांनी व्यवसायामध्येच यायला पाहिजे. आणि मराठी आपण आहोत म्हणून आपण फक्त नोकरीमध्ये राहायला पाहिजे तर नाही, तर आपण व्यवसायात येऊनच आपली आपली प्रगती करू शकतो. आणि मला असं वाटतं जेव्हा आपण स्वतःची प्रगती करतो तेव्हा आपण आपल्या देशाची प्रगती करत असतो. आणि त्याच्यामुळे डेफिनेटली आपल्या भारताचं नाव वेगवेगळ्या ठिकाणी आज उंचीवर ज्या आहे त्याच्यापेक्षा आपण अजून कसं पुढे जाऊ शकतो, तर ते व्यवसायातूनच आपण सिद्ध होऊ शकतो.
हो हो
त्याच्यामुळे आपण व्यवसाय वाढीकडेच आणि व्यवसायाकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे.
हो हो हो. तर इतक्या पण घाई गडबडीत तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅम. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Navinya's Handloomला नक्की तुम्ही सपोर्ट करा आणि तिथूनच नक्की खरेदी करा, तुम्हाला नक्कीच व्हरायटी पाहायला मिळेल.